नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहा किचन टार्गेटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज पाहूया आपण उपवासासाठी लागणाऱ्या फराळीचं कसं घरच्या घरी तयार करायचं. बटाटे विकत आणून आपण चिप्स तयार करूया घरच्या घरी. तर कसे करायचे काय, हे इथं मी पाणी घेतलेलं आहे, भिजत ठेवले होते बटाटे आणि असे चोळू चोळू घ्यायचे. बघा किती गढूळ पाणी झाले भिजत ठेवल्यामुळं. हे किती असं खूप असं धूळ याच्यातली निघून जाते. याच्यावरची घाण ही अशी काढून टाकायची, चोळायचे. हे बघू शकता किती गढूळ पाणी झालंय. हे बघा, बटाटे चोळून अगोदर भिजू घातले होते आणि आता चोळून घेतले तर किती धूळ माती किती निघाली या पाण्यात. अशा प्रकारे आपल्याला धुवून घ्यायचे, चांगल्या पाण्यात टाकायचे. त्यासाठी आता आपण असं त्याने आलू छिलून घेऊया. अशा प्रकारे पकडायचे, या अशा मुठीत धरायचे आणि असं धरून आपण ती साल काढूया आलूचं. लय असं दाबून काढायचं नाही, अलगद निघतं त्याने. अशाच प्रकारे आपण सगळे आलूचे छिलके काढून घेणार आहोत. आपल्याला ही खिसणी घ्यायची आहे, पातेल्यात पाणी घ्यायचंय, ही खिसणी घ्यायची, अशी उभी ठेवायची, अशी अशी करून. आणि हा आलू आहे ना, हे असा ना छिलता, हे असा छिलायचा, असा, हे असा. हे बघा, हे बघा कसे मोठमोठाले चिप्स, हे बघा कसे मोठमोठाले चिप्स पडत आहेत.
2, 8.
पातेलं भरून मी त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला चांगली उकळी आलेली आहे, मीठ टाकूया. 1 चमचा मीठ टाकले आणि थोडंसं वरी टाकले.
मीठ टाकल्याच्या नंतर याला चांगलं हलवून घेऊया. आता उकळी आल्याच्या नंतर आपण ह्याच्यात हे चिप्स टाकणार आहोत. चिप्स अशा प्रकारे आपण टाकून घेऊया. याला चांगलं हलवून घेऊया. आता आपल्याला उकळी येऊस तर झाकायचं आहे. आता उकळी आलेली आहे आपली. आपल्याला जास्त चिप्स शिजू द्यायचे नाही, कारण शिजल्यामुळं काय होतं, वाळू घालताना तुटतात, त्यामुळं जास्त शिजू द्यायचे नाही. हे बघा, हे नकळत असे दबले, अर्ध कच्चे असले की काढून घ्यायचे. एका उकळीनंतर आपल्याला ते आता काढून घ्यायचे. हे आपण आता दुडीत काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला चिप्स वाळू घालायचे आणि आता मी तळल्यानंतर दाखवते तुम्हाला.